नवऱ्याची प्रेयसी. नवऱ्याची प्रेयसी मूळ गद्यकाव्य आहे पल्लवी त्रिवेदी यांचं आणि ह्याचा मुक्त भावानुवाद केला आहे प्रसिद्ध लेखिका दीपाली विक्रांत यांनी. नवऱ्याची प्रेयसी. त्या दिवशी त्याच्या ऑफिसच्या गेट टुगेदरमध्ये भेटली मला अनुपमा. मलमली गुलाबी साडीमध्ये खूप सुरेख दिसत होती. दूर बसून पाहत होते मी माझ्या नवऱ्याच्या प्रेयसीला. ह्या आधीही एकदा भेटलो होतो आम्ही. कांतनेच ओळख करून दिली होती. अचानकच भेटली होती तिच्या नवऱ्याबरोबर एका कॅफेमध्ये. नेव्ही ब्ल्यू मिडी ड्रेस परिधान केला होता तिने. तेव्हा कुठे माहीत होतं मला की ही माझ्या नवऱ्याची प्रेयसी आहे. पण एकदा चुकून कांतचा व्हॉट्सॲप चॅट वाचला आणि तेव्हा तेव्हा कळलं मला की माझा हा कांत 2 वर्षांपासून कुण्या अनुचा नीलसुद्धा आहे. मनात आलं सणसणीत जाब विचारावा त्याला आणि त्या अनुच्या घरी जाऊन तमाशा करावा. वाटलं तिथल्या तिथे कांतला सोडून निघून जावं. मग नंतर वाटलं त्यालाच घरातून हाकलून द्यावं. डोकं थोडं शांत ठेवून विचार केल्यावर वाटलं जरा समजुतीनेच बोलावं कांत बरोबर. पण माहिती नाही ह्यातलं काहीच न करता गप्प का बसले. समजा बोललेस त्याच्याशी तरी तो प्रेम करणं थोडंच थांबवणार आहे, फक्त जास्त सावध होईल. अगदी संबंध संपवले तरी त्याच्या मनातून ती कशी बरं जाईल. शिवाय कांत इतका जास्त कांत होता माझ्याबरोबर की जर मला ह्यातलं काहीच समजलं नसतं तर कदाचित कदाचित मला कधीच काहीच कळलंही नसतं. कांतचं माझ्यावर असलेलं प्रेम, त्याचं वागणं काहीसुद्धा बदललं नव्हतं. प्रेम नसेलही आता, पण अभिनय <laughs> अभिनय तर अप्रतिम करत होता पठ्ठ्या. आता विचार करते तेव्हा वाटतं कुणीतरी दुसरंच असल्याचा अभिनय तर करतातच लोक, पण स्वतःच स्वतः असल्याचा अभिनय करणं किती अवघड आहे ना. स्वतःच स्वतः असल्याचा अभिनय फार अवघड आहे. अजूनही किती उत्कटपणे चुंबनं घेतो तो. कदाचित कदाचित मनात तीच असेल, तिलाच पाहत असेल कल्पनेत.
पण कांतला माहीत नाही की आता आता मी पण कुणाकुणाला पाहायला लागले आहे कल्पनेत. मी पण कुणाकुणाला पाहायला लागले आहे कल्पनेत. खरं काय ते कळलंच नसतं तर त्याच्या प्रत्येक चुंबनाबरोबर मी त्याच्या प्रेमात अधिकाधिक बुडत गेले असते. खरंच खरंच अज्ञानातच सुख असतं, अज्ञानातच सुख असतं. त्याचं प्रेम पाहून मनात येतं, कुणी दोन व्यक्तींवर एकाच वेळेला प्रेम कसं बरं करू शकत असेल? अनुबरोबरच्या चॅटमध्ये पूर्ण मजनू असतो तो, आणि माझ्याबरोबर एकदम रांझा. डोकं भणभणून जातं माझं ह्या विचाराने की हा कुणाबरोबर नक्की खरा असेल, कुणाबरोबर हा नक्की खरा असेल. ते काही असलं तरी माझं काही कांतवर पहिल्यासारखं प्रेम राहिलं नाही आता. एक पायरी वर जाऊन नुसता प्रियकरच नाही तर पती म्हणून सुद्धा स्वीकारलं होतं मी त्याला. आता आता दोन पायऱ्या खाली उतरून त्याला फक्त पतीच्या खुर्चीवर बसवले मी, आणि जे काही गोडगोड चाललंय ते चालू दिलं. मुलं मोठी होऊ देत, मुलं मोठी होऊ देत, मग कदाचित कदाचित सोडून जाईन मी त्याला. आत्ता कशाला हव्यात ह्या सगळ्या गोष्टी बोलून माझ्या सुखी संसारात विष कालवू मी? माझ्यासुद्धा काही गरजा आहेतच ज्या तो पुऱ्या करतोच. व्यवहार विचार करणं हा कधीकधी सर्वोत्तम पर्याय असतो. व्यवहारी विचार करणं हा कधीकधी सर्वोत्तम पर्याय असतो. त्या दिवशी जेव्हा गेट टुगेदरमध्ये अनुपमा दिसली तेव्हा माझी जराही इच्छा नव्हती तिला भेटण्याची. तीच आली स्वतःहून माझ्याजवळ आणि अगदी प्रेमानं भेटली मला. तिला माहिती नाही आहे की मला तिच्याबद्दल सगळं माहीत आहे. कदाचित म्हणूनच ती जराही साशंक नव्हती मला भेटताना. खरं तर असायला हवी होती, कारण तिला तिला स्वतःला तर माहीत होतंच ना ती माझ्या नवऱ्यावर प्रेम करते ते. माझ्यापेक्षा सुंदर तर नाही आहे ही अनुपमा. माझी कमाईसुद्धा तिच्यापेक्षा जास्तच असेल. हुशार, समजदार वाटते, पण तशी मीही काही कमी नाही आहे. का आवडली असेल ही कांतला? बोलणं वागणं छान असेल कदाचित, किंवा किंवा दुसरं काहीतरी असेल.
किंवा विनाकारणच आवडत असेल. खरं तर हिचा नवरा किती देखणा आणि कूल आहे. का पडली असेल बरं ही कांतच्या प्रेमात? बहुतेक कांतच्या सेन्स ऑफ ह्युमरवर फिदा झाली असेल. कांत डोळ्यांच्या कोपऱ्यातून आम्हा दोघींना पाहत होता. कसला बरं विचार करत असेल तो ह्या वेळेला? मी आणि अनुपमा बोलत राहिलो, काय कसं वगैरे, अगदी असं सगळं औपचारिक. ती फक्त तिच्या नवऱ्याबद्दल, मुलीबद्दल सांगत राहिली. चोराच्या मनात चांदणं. ते चांदणं मला दिसू नये म्हणून प्रयत्नांची पराकाष्ठा करत राहिली. मला तिच्या बोलण्यात जराही रस नव्हता. मी पाहत होते तिचा चेहरा, तिचा देह, तिचे केस. कांतने किती वेळा स्पर्श केला असेल तिच्या चेहऱ्याला, केसांना, देहाला. माहीत तर होतंच आधीपासून, पण तिला असं समोर पाहिल्यावर त्या दोघांमधला प्रणय डोळ्यांसमोर उभा राहिला. समोशात आलेली तिखट मिरची थेट हृदयात उतरली. एक विचित्र ईर्ष्या मनात पेटून उठली. संतापाने जीव फुटून जातोय की काय असं वाटत राहिलं. आपल्या आणि कांतच्या काल रात्रीच्या प्रणयाबद्दल तिला सांगावं आणि हजारो साप तिच्या छातीवर लोटून द्यावेत असं आसुसून वाटायला लागलं. पण काहीच बोलले नाही मी. खरं तर दिवसेंदिवस मी पण अभिनय करण्यात निपुण होत चालले. फक्त आमच्या ॲनिव्हर्सरीचा माझा चुंबन घेतानाचा फोटो वॉलपेपर म्हणून मोबाईलवर लावला आणि तिला दिसेल असा टेबलवर ठेवला. मी एकटीनेच का जळावं? मी एकटीनेच का जळावं? सगळीकडे सारखीच आग लागली पाहिजे. या आगीच्या ज्वाळा कानपर्यंत नक्कीच पोचतील. मग मात्र नको झालं मला तिथे बसणं. वॉशरूमचा बहाणा करून सटकले मी. घरी परतताना नवऱ्याला म्हणाले, नीलकांत चल ना पान खाऊया. आपलं पूर्ण नाव ऐकून तो एक क्षण चमकला आणि गाडी पानपट्टीच्या दुकानाकडे वळवली. रस्त्यात त्याने नेहमीसारखाच माझा हात हातात घेऊन गिअरवर ठेवला. तेव्हा हातावर हजारो विंचू सरपटल्याचा भास झाला. फटकन हात बाजूला करत मी फोन पाहायला लागले. ह्याच हाताने त्याने अनुपमाचा सुद्धा हात पकडलेला असेल.
एक मिठा एक साधा. कांतनं पानवाल्याला सांगितलं, नको, दोन्ही साधाच बनवा. मी माझं प्रिय मिठा पान खारीज करून टाकलं. कांतनं परत एकदा चमकून माझ्याकडे पाहिलं, पण बोलला काही नाही. ढीगभर सुपारी आणि कात टाकलेलं ते कडूपान चावत मी स्वतःला त्या नैतिक दबावातून पूर्णपणे मुक्त केलं, जो मला दुसऱ्या कुणाच्या प्रेमात पडण्यापासून अडवत होता आजपर्यंत. ते कडूपान चावत मी स्वतःला त्या नैतिक दबावातून पूर्णपणे मुक्त केलं, जो मला दुसऱ्या कोणाच्या तरी प्रेमात पडण्यापासून अडवत होता आजपर्यंत, आजपर्यंत.